संताजी घोरपडेंबद्दल दस्तूर खुद औरंगजेबाच्या दरबारातील एक इतिहासकार खाफीखान म्हणतोय, ज्याला ज्याला म्हणून संताजीचा सामना करण्याचा प्रसंग आला त्याच्या नशिबी खालील तीनपैकी एक परिणाम ठेवलेला असे. एकतर तो मारला जाई, एकतर तो पराभूत होऊन कैदेत सापडे, किंवा तो पराभूत होई आणि त्याचं सैन्य तो पराभूत होई आणि त्याचं सैन्य गारद होत असे, किंवा तो पराभूत होई त्याचं आणि त्याचं सैन्य व बाजार बुणगे गारद होत असे. आपण जीवानिशी सुटलो, हा आपला पुनर्जन्म झाला असे त्या व्यक्तीस वाटत असे. याचा उपाय कोणाला सुचेना, याचा उपाय कोणाला सुचेना. युद्ध करण्यासाठी जिकडे जिकडे म्हणून तो हलकट आणि नालायक कुत्रा म्हणजे संताजी बर का, शिव्या देतोय हा खाफीखान, जात असे तिकडे तिकडे त्याचा मुकाबला करण्यास बादशाहच्या सरदारांपैकी, नामांकित सरदारांपैकी एकही तयार होत नसे. खाफी खान सांगतोय, मी वारंवार सांगतोय, खाफी खान हा औरंगजेबाच्या दरबारामध्ये होता आणि तो सांगतोय की औरंगजेबाच्या नामांकित सरदारापैकी एकही तयार होत नसे संताजीचा मुकाबला करायला. जगात धडकी भरून सोडणारी फौज घेऊन तो जिथे जात असे तिथे नरव्याघ्राप्रमाणे असणाऱ्या अनुभवी योद्ध्यांची हृदय, बघा तो म्हणतोय असे योद्धे की ज्यांचे जे माणसातले वाघ होते, नरव्याघ्र होते, त्यांची हृदय सुद्धा कंपायमान होत असत. अरे जगाच्या इतिहासामध्ये असा योद्धा कोणी बघितला नसेल, तो योद्धा संताजी घोरपडे होते. आणि सतत 7 वर्ष औरंगजेबाच्या जे डोक्यामध्ये ज्या माणसानं थैमान घातलं होतं तो माणूस म्हणजे संताजी घोरपडे, अद्वितीय सेनानी सरसेनापती संताजी घोरपडे होय.